तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे की साक्षीचं दुखत होतं आणि आता म्हणजे साक्षीला बरं वाटायलंय. आणि काल नेलं होतं दवाखान्यात, भरपूर साऱ्या कमेंट पण आल्या होत्या ताईच्या दादाच्या की दादा तिला हॉस्पिटलमध्ये न्या, दवाखान्यामध्ये न्या, कारण की तिचं दुखायचं राहील. म्हणजे मी फक्त गोळ्या चालल्या होत्या, पहिल्यांदा गोळ्या आणल्या होत्या, कारण की ती दुकानात म्हणजे दवाखान्यात न गमनीत होती त्याच्यामुळं. तर आता राहिले तिचं थोडंफार. तर चला आता बघतो, मी तुम्हाला दाखवणार आहे साक्षी काय करते काय नाही. तिला राहिले नाही तर तर लगेच बघा काय करते. दुखायचं राहिलं, आई थोडा आराम घे म्हणली. तर बघा अजून काय चालू आहे तिचं, चला मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला तर जातो मी साक्षीकडे डायरेक्ट. काय चालू आहे बघा इकडे अब्बी जेवण करायला आहे. बघा इकडे साक्षूबाई काय करायला आपल्या. राहिले का दुखायचं क्लिअर?
राहिलं.
हा
राहिलं व.
आता तिला म्हणलं होतं नको करू साक्षी नको, तर म्हणाली राहिले आता लय दुकान आहे म्हणाली.
राहिलं राहिलं तर राहू द्या मग. बघा काम काम काम, रोज काम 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 करते सारखं, का नाही काय?
हा लय करू वाटतंय तिला पटपट. मला म्हणले रोजच कुठवर करतीस तू आता बस कर.
होय
हा रोजच करतीस म्हणले तू, कमी वाटायला की म्हणले आता.
आता काहीच दुकान आहे का?
नाही.
हा
दुखणं राहिलं आता दुखायचं.
काल तर दुखायला म्हणून झोपली होती एवढं, आणि आज तर बघा दुखायचं राहिलं राहिलं.
काल बी धुणं धुवलं किती ना पाण्यात हात घातल्यावर.
होय दुपारून धुतलं का धुणं?
हम्म.
और लय डेंजर आहे की मग हे.
आता म्हणली आता काय हे पीठ तिंबून दिले आहे तर स्वातीने तिंबलं होतं म्हणली.
जेव्हा मित्रांनो किती काम करते साक्षी. हे म्हणजे पहिल्यांदा अशा परिस्थितीत मला हिनं आम्ही ऊस तोडला, ऊस तोडीवर पण साथ दिली.
बघ चपात्या बसाय बाहेर करते.
एकदम म्हणजे बेकार परिस्थिती होती आमची मित्रांनो. ऊस तोडीमध्ये एवढं साथ दिली, एवढंच नाही म्हणजे एवढी तिचं लहान असताना ऊस तोडीमध्ये साथ दिली. पुन्हा आम्ही वीटभट्टीवर काम केलं. आई आणि वडील घरी होते इथं, म्हणजे आमच्या शेळ्या म्हैशी होत्या का नाही काही.
हा
तेव्हा साक्षीने मला ऊसतोडीमध्ये सुद्धा एवढं काम करू लागलं. काम कोणता पण कामाला भेट नाही साक्षी, का नाही साक्षी?
खाली बघून हसायली कसं म्हणायला.
नाही.
घ्यायचे का उचल ऊसतोडीची?
घ्या की.
बघा हाय का
घ्या, मी करते, तुम्ही करता का?
होणार रडते म्हणा माग. ऊसतोडीमध्ये हिनं रडून रडून पण होईना काम केलं. मला पण रडीत होती. मला सुद्धा ऊसतोडीचं काम मित्रांनो कसलं आहे तुम्हाला तर माहितीच आहे, एकदम बेकार. एवढं काम आम्ही केलेलं आहे. साक्षीनं म्या 2 वर्ष केलंय का नाही साक्षी?
हा, 2 वर्ष केलं.
रडाय काय होत होतं मग ऊसाच्या रानामध्ये?
लय मोठं बांधण पडलं माझ्याकडे बघून रडत होते ते, माझं बांधण झालं की.
बघा इकडं ही खारी पाव खाल्ला काय? खारी पाव.
खाल्ले.
खारी पाव खाल्ला, दूध खाल्लं,
जेवण आता जेवायची गरज नाही.
जेवण पुन्हा पुन्हा जेवण करायचं आता.
कवा
दुपारी.
दुपारी बघा. अरे, चपाती करपली काय?
हा, तुम्ही आल्यावर करपली.
कोणाच्या? माझ्या कर पारा नका. बघा मित्रांनो, चपात्या कशा केल्या साक्षीनं. स्वयंपाक बी एक नंबर बनवती साक्षी. सगळं येत आहे तुला स्वयंपाक?
हो.
हे मला माहित नाही गेलं की. हे चला आता जाऊ का नाही बाहेर? जाता जाता गाणं म्हणते का जाता जाता?
जेवायचं तुम्हाला? तुम्हाला जेवायचं?
मला पुन्हा जेवायचे तुझ्यासोबत का?
माझ्यासोबत?
हा.
मला आताच नाही भूक लागत.
आता तिनं खारे पाव खाले, ती जेवत ना आता 12-1 वाजता.
अरे बाबा.
जेव तुझी तू, वाढ का तुला?
हा.
हा.
जेव तुझी तू, वाढते तुला.
12-1 वाजेपर्यंत आता तुला लागायच्या.
हा, नाही जेवते आता 12-1 वाजता.
लय खाल्ले काही खाले पाव का नाही? चला आता गोळ्या संपल्या का?
हाय तर.
खाल्ली का नाही?
नाही खाय, पुन्हा जेवण करून खायचं आहे.
मग ते खाली पाव आधी खायचं नाही, जेवण करायचं आधी आणि ते गोळी खायची. कळलं का? हम्म.
हो.
काय हो? काय हो?
आधी जेवण करायचं.
कधी?
आधी खारी पाव नाही खायचं.
हा आई, तू केलं की जेवण?
हा, केलं मी आता जेवण. अर्जुन मी केलं.
टाणाणा. बघा, तुम्हाला दाखवतो स्वाती काय करायची. चला तिकडं. बघा स्वाती काय करायला लागली. स्वाती धुवायली धुणं. बघा हे धुणं धुवायला झालं का नाही स्वाती धुणं धुवायचं?
झालं, वाळू घालायचं.
वाळू घालायचं राहिले का?
हा.
बघा, धुवून टाकलं स्वातीने इकडे धुणं. साक्षी इकडे स्वयंपाक करायली. आता दोघी आईला काहीच करू देत नाहीत काम दोघी, तरी पण आई करू लागते ह्या दोघी स्वयंपाक ही. चला आता जबरदस्त. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा म्हण साक्षी, स्वाती.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
ओ नाही ना, व्हिडिओला आमच्या लाईक करा. आमची फॅमिली कशी वाटती हे पण एकदा कमेंट करून सांगा म्हण साक्षी.
आमची फॅमिली कशी वाटते एकदा कमेंट करून सांगा आणि लाईक करा व्हिडिओला.
माझे व्हिडिओ कुणा कुणाला आवडले ते कमेंट करून.
माझे व्हिडिओ कुणा कुणाला आवडतो एकदा कमेंट करून सांगा.
हा बघा किती काम करते साक्षी. मित्रांनो, आता दोघी जणी आईला काय काम जास्त करू देत नाही, तरी पण आई त्यांनी करू लागते भाजी किंवा भाकर. आता काल ही आईनंच केलं सगळं का नाही? साक्षी दुखत होतं, स्वाती धुणं धुवाय गेली, मग आईने सगळं स्वयंपाक, आई पण म्हणजे ह्यांनी सगळं काम करू लागते. आणि ती पोरगी पण लय काम करते, स्वाती पण तिकडे करायला लागली. दोघी तिघी मिळून करतात काम. ते
जराच लागणार झालंय.
लागणार का मग इकडे गॅसवर कर ना.
धन्यवाद. गॅसवर शेकत नाही तो पटपट.
होय, म्हणून तिकडे करायला लाव.
बघा चुलीवरचा स्वयंपाक पण मित्रांनो एकदम नंबर एक लागते. गॅसवरचं म्हणजे जास्त शेकत नाही आणि बरोबर लागत पण नाही, त्यामुळे चुलीवरचं जास्त खाऊ वाटतंय. भाकर पण चुलीवरची. बघा दुखायचं राहिल्या राहिल्या असं काम केलं पाहिजे न सांगता, ते पण दुखायला नाही ना काहीच,
दुखणार.
एकदम फ्रेश झालेली दिसायली. काल तर पडली होते बदग घेऊन,
दुखायला होतं की माझं काल.
डॉक्टर म्हणले होते ना आराम घे थोडा.
काय झोपून दुखतंय उलट झोपत
मग काल मी ते सांगितलं तेव्हा नव्हतं कळत झोपून दुखतंय. ते म्हणजे होते 2-3 दिवस आराम द्या. नका आराम
मग.
नग तर नग बसा मग तसंच. लवकर लवकर कर स्वयंपाक, जेवून जीवू आपण दोघं जण. चला आता मित्रांनो मी जातो बाहेर. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, आपले व्हिडिओ कसे असते ते पण लगेच सांगा. तर चला बाय बाय म्हण,
Bye bye
bye bye, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
bye bye. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
लाईक करून सांगा माझे व्हिडिओ
लाईक करून सांगा की कमेंट करून सांगा माझे व्हिडिओ कसे वाटते.
कसे वाटते. चला bye bye,
Bye bye
bye bye bye bye म्हण.
bye bye.
चला मित्रांनो आता व्हिडिओ लाईक.